खासदार शरद पवार यांच्या वाढदिवशी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह राष्ट्रवादीच्या बड्या नेत्यांनी दिल्लीत खासदार शरद पवार यांची भेट घेतली. या भेटीनंतर आता महाराष्ट्राच्या राजकारणातील समीकरणे बदलणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत. शरद पवार यांची भेट घेतल्यानंतर लगेच राष्ट्रवादीच्या नेत्यांनी केंद्रीय मंत्री अमित शहा यांची भेट घेतली. चर्चा अशी पण होत आहे की शरद पवार भाजपासोबत जाणार किंवा भाजपाला पाठिंबा देऊ शकतात व दुसरीकडे शरद पवार अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये सुद्धा विलीन होऊ शकतात असंही म्हटलं जाते. त्यामुळं महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा नवीन भूकंप होण्याचे संकेत दिसू लागलेत. पण जर शरद पवार भाजपसोबत गेले तर त्यांना फायदा आहे का व भाजपला त्याचा फायदा होणार का, आपण या व्हिडिओमार्फत पाहूया. सर्वात पहिले तर जर शरद पवार भाजपासोबत गेले तर महाराष्ट्रात विरोधक म्हणून फक्त काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना राहणार व गेल्या काही निवडणुकांमध्ये काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरे यांचा प्रभाव महाराष्ट्रात जास्त काही पडलेला दिसून आला नाही. त्यामुळं विरोधकच जर कमी झाले तर महायुतीला तसंच वैयक्तिक भाजपाला याचा फायदा नक्की होणार. व दुसरा मुद्दा, महाविकास आघाडीमध्ये शरद पवार हे अनुभवी नेते असल्याने त्यांचे वर्चस्व जास्त होते. त्यामुळे महायुतीला अनेक निवडणूक लढण्यास शरद पवारांमुळे जड जाताना आपण पाहिलंच आहे. त्यामुळे हुकुम का एक्का जर महायुतीकडे वळला तर विरोधक मजबूत असल्याचं दिसत नाही. तसेच तिसरा मुद्दा असा आहे की शरद पवार गट महायुतीमध्ये विलीन झाली तर महाविकास आघाडीमधील उद्धव ठाकरे गट व काँग्रेस हे एकत्र राहतील की नाही यात शंका आहे. कारण आपण भरपूर वेळा पाहिलंय गेल्या लोकसभेत व गेल्या विधानसभेत काँग्रेसचे विचार व उद्धव ठाकरे शिवसेना यांचे विचार खूप वेगवेगळे आहेत व त्यांच्यात जागा वाटपावरून वाद पेटलेला आपण पाहिलं आहे. त्यामुळे त्यांचे विचार पटत नसल्याने ते एकत्र राहतील की नाही यात शंका आहे. व शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी येणारी निवडणूक वैयक्तिक लढण्याचं वक्तव्यसुद्धा केलं होतं. व चौथा व महत्त्वाचा मुद्दा म्हणजे भाजपाला याचा फायदा होणार का हा प्रश्न सर्वांना पडला असेल. गेल्या लोकसभेत NDA सरकारला काठावर जागा मिळाल्याने सरकार पुढील 5 वर्ष टिकणार की नाही याची शंका सर्वांना होती. कारण पाहिजे तेवढी जागा लोकसभेला NDAला मिळाली नाही. त्यामुळे घटक पक्षांच्या पाठिंब्याने व अपक्षसोबत घेऊन NDA सरकार स्थापित झाले. विरोधक अजूनही असं म्हणत आहेत की पुढील 5 वर्ष NDA सरकार टिकेल का, कारण जर नितीश कुमार किंवा चंद्राबाबू नायडू यांनी पाठिंबा काढला तर NDA सरकार पुन्हा कोसळू शकते. पण शरद पवारांनी जर भाजपाला पाठिंबा दिला किंवा भाजपासोबत जर गेले तर शरद पवारांकडे 8 खासदार असल्याने NDA सरकारला अजून पाठिंब्याचं बळ मिळू शकते व त्याचा फायदा भाजपाला नक्कीच होऊ शकतो. त्यामुळे भाजपाला सुद्धा यात फायदा होणार हे नक्की. पण सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शरद पवार भाजपासोबत जाणार का यात शंका तर आहेच, पण तुम्हाला काय वाटतं, शरद पवार भाजपासोबत जाणार का व शरद पवारांनी भाजपासोबत जायला हवं की नाही, तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व अशाच माहितीसाठी विषय असा या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या चॅनलला सपोर्ट नक्की करा व व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.